डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीमांगण परिसर सुशोभीकरण करण्याचे काम हे महापालिकेच्या फंडातून करण्यात येत आहे. या कामाकरिता माजी नगरसेविका तथा जयंती महोत्सवचे अध्यक्ष स्नेहलताई सावंत, माजी नगरसेवक तथा जयंती महोत्सव उपाध्यक्ष बीरेंद्र थोरात, माजी नगरसेवक जगन्नाथ ढोकळे यांच्या प्रयत्नातून 2 कोटी निधी मंजूर करून घेण्यात आले आहे. महापालिकेच्या माध्यमातून पहिला टप्पा 50 लाख रुपये मंजूर झालेला आहे. त्यामधून पायरी आणि कंपाऊंड करण्यात येणार आहे. जसे निधी प्राप्त होईल त्या पद्धतीने काम पूर्ण होणार आहेत. यामध्ये नवीन चबुतरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित तेलचित्र किंवा शिल्पाचे आधारे माहिती मिळणार आहे. सांगलीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीमांगण स्थळ हे प्रेरणा आणि पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्धीस येईल, यासाठी सर्व टीम काम करत राहील. जास्तीत जास्त निधी आणण्यासाठी प्रयत्न करेल, असे यावेळी उपाध्यक्ष बिरेंद्र थोरात आणि माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांनी व्यक्त केले आहे. यावेळी माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, समाजसेविका जयश्रीताई पाटील, अनिल साबळे, विद्या कांबळे, विकास कांबळे, चेतन गाडे, शेखर कांबळे, बापू कुदळे, बापू तासगावकर, दिलीप सासणे, विनायक मोरे, संतोष सरवदे उपस्थित होते.
आपण आता आज भीमांगण परिसर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर सुशोभीकरण करणे या कामाचे उद्घाटन करण्यासाठी उपस्थित झालो आहे. सदरचे काम हे महापालिकेच्या फंडातून होत आहे. त्या कामासाठी आपण जयंती महोत्सवातर्फे स्नेहल सावंत असो किंवा जगन्नाथ ठोकळे असू दे किंवा मी असू दे, त्यांनी गेली वर्षभर पाठपुरावा करून आपण 2 कोटीच्या आसपास रक्कम इथं मंजूर करून घेतली होती. पण महापालिकेच्या माध्यमातून आपल्याला प्रथम 50 लाख रुपये पहिला टप्पा मंजूर झालेला आहे. त्या टप्प्यातून आपण सदर जागेतील बाहेरील कंपाऊंडचे काम सध्या चालू करत आहे. जसा निधी उपलब्ध होईल तसा टप्प्याटप्प्याने ते काम होणार आहे. तरी सर्व लोकांनी इथे नवीन पुतळा, भव्य नवीन पुतळा, चबुतरा, आणखी आतमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर काय काय महत्त्वाचे प्रसंग आहेत त्यांचे तुम्हाला तैलचित्र किंवा शिल्पाच्या स्वरूपात त्यांचे आपल्याला माहिती मिळेल आणि संपूर्ण परिसर हा सांगलीत एक प्रेक्षणीय स्थळ म्हणून प्रसिद्ध होईल. त्यासाठी आम्ही भविष्यातही आमची सर्व टीम त्याचा पाठपुरावा करू आणि जास्तीत जास्त निधी आपण आंबेडकर पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी आणण्यासाठी प्रयत्न करू.
सांगली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण करावं.
या परिसराचं सुशोभीकरण करावं, पुतळा बदलण्याबाबतची मागणी गेल्या अनेक वर्ष या ठिकाणी आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आणि पक्ष संघटनेच्याकडून होत होती. गेल्या वर्षी आम्ही समाज कल्याण जो आमचा विभाग आहे महापालिकेचा, त्यातून या कामाला मंजुरी दिली होती. तत्कालीन महापौर दिलीपजी सुर्वे साहेब, त्याचबरोबर माजी सभापती स्नेहलताई सावंत, थोरात साहेब या सर्वांच्या सहकार्यातून आपण प्राथमिक स्वरूपात 2 कोटी 20 लाखाचा निधी या ठिकाणी उपलब्ध केला होता. परंतु काही कारणास्तव या ठिकाणी आपल्याला 50 लाख रुपये उपलब्ध झालेले आहेत. त्या 50 लाखाच्या निधीतून या ठिकाणी आता कामाला सुरुवात करीत आहोत. टप्प्याटप्प्यानं जसे पैसे उपलब्ध होतील त्या पद्धतीने काम सुरू राहणार आहे आणि सांगली शहरामधलं एक भव्य दिव्य स्मारक बाबासाहेबांच्या या ठिकाणी उभा राहणार आहे.